शिवरायांनी संभाजी कावजींना बाबा होनक शाहिस्तेखानाला जाऊन मिळाल्याबाबत जाब विचारला आणि याचा भलताच परिणाम संभाजी कावजींवर झाला. त्याच क्षणी संभाजी कावजींनी कोणताही विचार न करता ते शाहिस्तेखानाला जाऊन मिळाले. त्यांचा घोडा चार पायावर उचलून त्यांनी त्यांची ताकद दाखवली आणि हे पाहताच शाहिस्तेखानाने त्यांची नेमणूक पाचशे स्वरावर प्रमुख म्हणून केली. शिवरायांच्या योजना, मराठ्यांचे डावपेच हे सर्व काही संभाजी कावजींना माहीत होते आणि असा व्यक्ती हा स्वराज्यास घातक ठरू शकतो हे शिवराय पक्के जाणून होते. आणि म्हणूनच शिवरायांनी संभाजी कावजींच्या विरोधाच्या मोहिमेवर स्वराज्याचे सरनोबत प्रतापराव गुर्जर यांना पाठवले. प्रतापरावांनी मलकरच्या ठाण्यावर त्यांच्यावर हल्ला केला आणि याच लढाईत संभाजी कावजींना ठार केले. संभाजी कावजींचे मृत्यू झालेलं साल हे सोळाशे एकाहत्तर, कारण सोळाशे एकाहत्तर मध्ये मराठ्यांनी चाकणवर विजय मिळवला आणि याचा पुरावा भेटतो तो एक्क्याण्णव कलमी बखर आणि सभासद बखरी. अशाच प्रकारे शिवरायांच्या आदेशावरून स्वराज्याचा अंगरक्षक असलेला संभाजी कावजी याला प्रतापरावांनी ठार केले. धन्यवाद.